महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी सत्तेवर येताच जे महत्वाचे निर्णय घेतले त्यातला महत्वाचा आणि सध्या जगभरात चर्चेचा विषय असणारा निर्णय म्हणजे बर्थराईट सिटिझनशिपमध्ये त्यांनी केलेला मोठा बदल. यावरून मोठा गदारोळ झाल्यानंतरही हा निर्णय कायम ठेवण्यात आला होता. आता ट्रम्प यांनी गोल्ड व्हिसा स्कीमची घोषणा केली आहे. मात्र ही स्कीम अत्यंत महागडी असून त्यासाठी प्रचंड किंमत मोजावी लागणार आहे. या व्हिडिओमधून आपण पाहूया नेमकी काय आहे gold visa sceme. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी घोषित केलेल्या gold visa sceme योजनेमध्ये परदेशी नागरिकांना 50 लाख अमेरिकन डॉलर म्हणजे तब्बल 44 कोटी रुपये भरून अमेरिकेचं नागरिकत्व मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात 10 लाख गोल्ड कार्ड मिळणार आहेत. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प म्हणाले की हा व्हिसा मिळवण्यासाठी जे पैसे घेतले जाणार आहेत त्याचा वापर अमेरिकेवर असणारं राष्ट्रीय कर्ज लवकरात लवकर फेडण्यासाठी केला जाईल. भारतीय स्थलांतरितांसाठी मात्र ही योजना चांगलीच महागात पडणार आहे असंच सध्या तरी वाटतंय. भारतीयांच्या ग्रीन कार्डबद्दल बोलायचं झालं तर US citizenship and immigration नुसार सुमारे 10 लाख भारतीय ग्रीन कार्डची वाट बघत आहेत आणि सध्या अमेरिकेत 50 लाख भारतीय नागरिक राहतात. ही संख्या खूपच मोठी आहे. सध्या H-1B किंवा EB-2 or 3 व्हिसावर अमेरिकेत राहणाऱ्या लोकांना देखील गोल्ड कार्ड मिळवता येणार आहे. पण यासाठी सुद्धा 50 लाख अमेरिकन डॉलर एवढी भली मोठी रक्कम द्यावी लागणारच आहे. अमेरिकेच्या व्हिसा कार्यक्रमाविषयी बोलायचं तर अमेरिकेनं 1990 सालीच 5 प्रकारचे व्हिसा देणारा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यामध्ये EB-1, EB-2, EB-3, EB-4 आणि EB-5 असे 5 प्रकारचे व्हिसा दिले जाणार होते. या 5 प्रकारांमध्ये EB-5 हा व्हिसा मिळवणं सगळ्यात सोपं असल्याचं मानलं जायचं. यानुसार ज्या व्यक्तींना हा व्हिसा मिळवायचा आहे त्यांना 10 लाख डॉलर म्हणजेच सुमारे 8 कोटी 75 लाख रुपये गुंतवून हा व्हिसा मिळत होता. donald trump यांनी घोषित केलेला gold card immigrant investor visa program हा आता पूर्वी दिलेल्या कार्यक्रमाच्या EB-5 या व्हिसाची जागा घेणार आहे. ट्रम्प सांगतात त्याप्रमाणे हा व्हिसा खरेदी करून लोक अमेरिकेत येऊ शकतील आणि त्यांना खूप जास्त टॅक्स सुद्धा अमेरिकेला द्यावा लागेल. ते खूप पैसे खर्च करतील आणि त्यातून मोठा रोजगार निर्माण होईल. आता अमेरिकेत गुंतवणूक करून नागरिकत्व मिळवणं लोकांना महाग होईल. यासोबतच गुंतवणूकदारांची पडताळणी देखील केली जाईल. अमेरिकेचे वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक यांनी यापूर्वीही EB-5 बद्दल बोलताना असं सांगितलं होतं की हा व्हिसा कार्यक्रम हे भ्रष्टाचाराचं साधन बनलेलं आहे. ते म्हणाले की आम्ही यापुढे खात्री करू की हा व्हिसा मिळवणारे लोक जागतिक दर्जाच्या सर्वोत्कृष्ट शहरांमधूनच इथे येत असतील.
लुटनिक म्हणाले त्याप्रमाणे हे जर भ्रष्टाचाराचं साधन असेल तर त्याच्यामध्ये अमेरिका लवकरात लवकर बदल करण्याचा निर्णय घेईल असं वाटतंय. आपण बऱ्याचदा अमेरिकेतल्या भारतीयांबद्दल बोलताना किंवा एकंदरीत अमेरिकेच्या नागरिकत्वाबद्दल बोलताना ग्रीन कार्ड हा शब्द ऐकला असेल. ग्रीन कार्ड म्हणजे काय आहे, चला पाहूया. अमेरिकेत कायमस्वरूपी राहण्यासाठी ग्रीन कार्ड हा अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. ग्रीन कार्ड धारकांना अमेरिकन नागरिकांसारखेच कायदे आणि अधिकार दिले जातात, पण त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. ग्रीन कार्ड धारकांना मतदानाचा अधिकार जरी दिला नसला तरी त्यांना देशात कुठेही प्रवास करण्याची आणि काम करण्याची समान संधी मिळते. थोडक्यात मतदानाचा अधिकार वगळता त्या नागरिकांना अमेरिकन नागरिकांसारखेच अधिकार मिळतात. हे कार्ड मिळाल्यानंतर अमेरिकेचे कायमचे नागरिकत्व मिळवण्याचा मार्ग मोकळा होतो. USCIS नुसार याला कायमस्वरूपी निवासी कार्ड म्हणून ओळखले जाते. हे कार्ड एका वेळी 10 वर्षांसाठी दिले जाते. यानंतर त्याचं सतत रिन्युएशन सुद्धा करता येऊ शकतं. अमेरिका अनेक कारणामुळे परदेशी नागरिकांना ते देत असते. अमेरिकेचं नागरिकत्व मिळवण्याची इच्छा असलेल्या श्रीमंत व्यक्तींसाठी गोल्ड कार्ड हा एक आता सोपा मार्ग बनलेला आहे. या प्रकारात कोणताही बॅकलॉग नसतो. म्हणजे त्याचा एक फायदा असा म्हणता येईल की याआधी कुणीही हे कार्ड घेतलं नसल्यामुळं त्यांच्यासाठी नागरिकत्व मिळवण्याचा मार्ग अजून सोपा होतो. भारतातील श्रीमंत आणि गुंतवणूकदार वर्गातील लोक मोठ्या प्रमाणात देश सोडून जात आहेत. अमेरिकेनं अशा लोकांसाठी या गोल्ड कार्डच्या माध्यमातून एक मोठा दरवाजा खुला करून दिलेला आहे असंच म्हणावं लागेल. गोल्ड कार्ड व्हिसातून मिळालेली रक्कम अमेरिका आपले राष्ट्रीय कर्ज फेडण्यासाठी वापरणार आहे असं ट्रम्प यांनीच सांगितल्यामुळं आता नवीन मुद्दा चर्चेला आलेला आहे. भारतातून अमेरिकेला जाऊ इच्छिणारे अनेक श्रीमंत भारतीय आता काय करणार हा एक प्रश्न या निमित्तानं पुढे आलेला आहे. याचा परिणाम भारतातल्या अमेरिकेत जाण्याची इच्छा असलेल्या कित्येक भारतीयांवर होणार हे आता जवळपास निश्चितच झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि पाहत रहा Maharashtra Dinman.